Maval तालुक्यात भात शेतीसाठी समाधानकारक पाऊस झाला. त्यामुळे जवळपास 13,500 हेक्टरवर भाताची लागवड होणार आहे. मजुरांचा तुटवडा असला तरी शेतकरी एकमेकांना मदत करताना पाहायला मिळत आहे. Maval तालुक्यामध्ये सध्या भात शेतीसाठी समाधानकारक पाऊस होत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान याच भाताच्या शेतातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Maval तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस मागील काही दिवसापासून सुरू आहे आणि आपण पाहतोय की एक महिनाभरापूर्वी या शेतकऱ्यांनी ही भाताची रोपवाटिका तयार केलेली आहे. Maval खरं तर इंद्रायणी भाताचं आगार म्हणून ओळखलं जातं आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी एक महिनाभरापूर्वीच ही भाताची रोपवाटिका तयार केली आणि या रोपवाटिकेमधली ही रोपं काढण्याचं काम सध्या Maval तालुक्यातील शिळीम या गावामध्ये सुरू आहे. मी देखील ही रोपं काढण्यासाठी या शेतामध्ये आलेले आहे. ही रोपं काढून झाल्यानंतर हे शेतकरी जे आहेत ते प्रत्यक्षात भात लागवडीला सुरुवात करतात. Maval तालुक्यामध्ये चार सूत्री पद्धतीने खरं तर ही भात लागवड जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जाते. या चार सूत्री पद्धतीचा उपयोग असा होतो की मोठ्या प्रमाणात उत्पादन जे आहे ते या भाताचं शेतकऱ्यांना मिळत असतं. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee 24 taas.